नमस्कार एवरी वन द मराठी गृहिणीमध्ये मी प्रियंका तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते आजचं तुम्हाला माझ्या पाठीमागचं बॅकग्राऊंड खूप वेगळं दिसत असेल कारण की आज मी आलेली आहे माझ्या बाहेरी आणि त्यानिमित्त मी तुम्हाला माझ्या घरची म्हणजे बाहेरच्या घरची किचन टूर दाखवणार आहे ह्या घरामध्ये तुम्हाला छोट्यापासून मोठ्यापर्यंत प्रत्येक प्रकारचं भांड बघायला भेटेल तसेच किचनची सुटसुटीत रचना आणि खूप मोठा किचनही बघायला भेटेल चला तर मग आज व्हिडिओला लेट न करता लवकरात लवकर व्हिडिओला सुरुवात करूया हे आहे माझं प्रशस्त असं किचन ह्या किचन मध्ये खूप मोठी स्पेस जरी असली तरी भांड्यांचं प्रमाणही खूप जास्त आहे प्रत्येक प्रकारचं भांडं इथे अवेलेबल आवे, आहे किचनमध्ये एंट्री केल्या केल्या तुम्हाला एकदम पारंपरिक पद्धतीने समोर असं भांड्यांचं स्टँड म्हणजेच पाणी जे भरतो कारण की इथे पाणी रोज जरी येत असलं तरी घरात माणसं जास्त आहे त्यामुळे असे पाण्याचे हंडे भरून ठेवलेले आहेत त्यानंतर ही एक रॅक आहे ह्या रॅकमध्ये बहुधा भरपूर वेळा जो हात जातो त्या गोष्टी ठेवलेल्या असतात म्हणजे तांदूळ साखर ह्या बरण्यांमध्ये डाळी मीठ असं एक्स्ट्राचं जे उरलेलं सामान आहे ते ह्या बर्न्यांमध्ये भरून ठेवलेलं आहे आता इथे खाली किटल्यासुद्धा तुम्ही जर बघाल तर तीन तीन किटल्या आहेत तसेच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा आठवा दळण करण्यासाठी मम्मीला नेहमी हा आठवा लागतो तुमच्याही घरात असेल गावाकडे असेल आईकडे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा ही रॅक संपल्यानंतर इथे मोठी अशी एक खिडकी आहे आणि ह्या खिडकीच्या खालीच किचन ओटा आहे किचन ओट्यामध्ये ही व्यवस्थित असं बेसिंग केलेलं आहे जेणेकरून जे काही छोटे मोठे भांडे पडतात ते तिथल्या तिथे क्लीन करता येतात किचन ओट्याची साईजही खूप मोठी आहे त्यामुळे आपल्याला हवा तेवढा स्वयंपाक हवा तेवढा दोन जणी चार जणी व्यवस्थितरित्या करू शकतात येथे आताच चहा झालेला आहे त्यामुळे चहाची थोडीशी भांडीही तुम्हाला तिथे दिसतील किचनच्या समोरच खिडकी असल्यामुळे जो धूर निर्माण होतो तो किचनच्या खिडकीतून बाहेर जातो आणि त्यामुळे किचनमध्ये जास्त धूर किंवा ठसका याचा कोणत्याच प्रकारचा आपल्याला जास्त अनुभव येत नाही तसेच किचन वरती अशा प्रकारे चहा साखरेचा कॉर्नर ठेवलेला आहे ते तेथे मीठ चहा साखर मसाल्याचा डब्बा असे आहे त्याच्या खाली तुम्हाला दिसले ह्या अजून एक विंडो आहे आणि ह्या विंडो नंतर ह्या साइड ला अजून एक भरगच्च म्हणजे भरपूर भांड्याने भरलेली रॅक आहे येथे ग्लास तांबे वाट्या स्टीलचे काही भांडे जेवणाची ताटा असतात काय एक्स्ट्राचे कप तुम्हाला भेटतील तसेच ह्या साईडला खाली मम्मीनी कांदे बटाट्याचं स्टँड तसेच गाव म्हटलं तर हरवारे दळ आली हेच तुम्हालाही दिसेल कांदे भरून ठेवलेले आहेत त्याच्या खाली खूप असे हरभारे आहेत त्याचनंतर नंतर ह्या ज्या दोन रॅक आहेत ह्या आपल्याला जेव्हा आपण घर बनवतो त्यावेळेस अशा बनवून मिळतात ह्या रॅकचा उपयोग खूप छान म्हणजे बघा येथे प्रत्येक प्रकारचा डब्बा तुम्हाला दिसेल स्टीलचे डबे आहेत काही जर्मनचे डबे आहेत जे रोज लागतात जर्मनचे डो डबे म्हणजे पिठाचे डबे असतात ते जर्मनचे डबे असतात डब्यामध्ये काही भरपूर गोष्टी अशा दिवाळीच्या पण खूप भरून ठेवलेल्या आहेत इकडे पातेले सुद्धा तुम्हाला प्रत्येक प्रकारचं लहानांपासून मोठ्यांपर्यंत पातेलं दिसेल तसेच वरती जर तुम्ही बघितलं तर एक मॅक्झिमम मोठ्या डब्यापासून छोट्या डब्यापर्यंत प्रत्येक प्रकारचा जर्मनचा डब्बा आहे आणि व्यवस्थित अशा प्रकारे त्याला रॅप केलेला आहे कारण की वरती धूळ ही येतेच त्यानंतर कुकरही आहे काय एक्स्ट्राच्या कळशा इडलीची भांडे काय एक्स्ट्राच्या टाक्या ह्याही तुम्हाला इथे दिसतील तसेच महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हा दिवा म्हणजेच कंदील पहिल्या वेळेस म्हणजे जेव्हा आम्ही छोटे छोटे होतो तेव्हा खूप लाईट जायची त्यावेळेसचा हा कंदील आहे पण मग आजही तो जपून आणि व्यवस्थित स्वच्छ करून ठेवलेला आहे अशा प्रकारे भरगतच्या डब्याने भरलेली रॅक भरगतच्या डब्याने भरलेलं किचन तुमच्याकडे असेल तुमच्या गावी तुमच्या आईकडे तर नक्की मला कमेंट करा आणि याची रचना तुम्ही बघू शकता किती सुटसुटीत आहे किती व्यवस्थित आहे त्यानंतर पारंपरिक पद्धतीने आधुनिक पद्धतीचाही आपण आता विचार केलेला आहे त्यामुळे इथे तुम्हाला मिक्सरला सेपरेट अशी जागा दिसेल तसेच एक्स्ट्राची टाकी तसेच ह्या पातेल्यामध्ये मम्मीचं दळण वगैरे असेल तिने मे बी ठेवलेलं तसे फ्रीज फ्रीजचं कॅबिनेटही खूप छान बनवलेलं आहे आणि एक मध्ये उभे राहून जर मी असं किचन बघितलं तर अशा प्रकारे दिसतं तरी व्हिडिओ रात्रीचं काढल्यामुळे थोडासा असा धुकट दिसत असेल तुम्हाला परंतु सकाळी जर बघाल तर खूप सुंदर दिसतो त्यानंतर ह्या भांड्यांसाठी स्पेशल अशी जागा आम आहे आमच्या घरात हे भांडे आहे तांब्या पितळ्याची भांडे हे भांडे व पारजीत नसून माझ्या मम्मीला खूप भांड्यांची हाऊस आहे त्यामुळे तिने स्वतःहून घेतलेले आहेत आणि तिथे मेंटेनही खूप छान ठेवते तुम्ही बघू शकता किती आहेत हे जर कॅमेरात एवढे चककत असतील तर ता समोर किती छान दिसत असतील खूप सुंदर हा आमच्या घरातला एक छान असा कॉर्नर म्हणू शकतात तुम्ही जो जुन्या परंपराने जपलेला आहे तांब्याची भांडी पितळाची भांडी तसेच हे डबे खूप छान दिसतात तसेच हा स्टोव जो आजपर्यंत आत्ता आत्ता तरी कुठे दिसत नाही तोही तुम्हाला सगळीकडे दिसणार नाही पण आमच्या घरात नक्की दिसेल आणि त्याला छान मेंटेनही केलेला आहे तर तुम्हाला हा माझा छोटासा आणि स्मॉल व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमधनं कळवा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये बा बाय बाय